खेकडी टोकरी खाली पळाल्या ना दोन.
हा ना.
ते त्याने पकडले काय?
झाला आता चावली ते.
मग एवढे एवढे रात तरी चावती.
मग काय?
हा मित्रांनो, आज आहे ना खड्डा उपसून खेकडी धरायच्या. एवढी गँग आहे ना, एवढा मोठा खड्डा आहे. पाहू किती खेकडी भेटते. बरोबर आवरा ना, तयारी करा, पाणी बिणी उपसायला. टोकरी आणल्या ना?
मोटर चालू होती ना, असं असं. मासे. ये ना शुभ्या. कुठं आहे? तो.
पळाला रे.
या काय घंटा पाच वाजता.
धरला नाही का?
नाही ना.
टकलो आवर पटकन लिप. बांधुळे घालायचे पाणी उपसायला.
उपसा. मायला गाद्या सारखं गादी.
सिल्वर पार्टी उपसाय कुदली आता.
मासे इकडं लय उडतं.
जुळी लागत होती ना. काय नाही, तिकडे कोरडाच होणार आवरा, कोरडाच होणार आहे तिकडे.
आवरा आवरा. ते कोरडा
पाणी उपसता इकडे, पाणी चालू झालं आता झालं. पाट काढून दिला इकडे पाण्याला. बऱ्यापैकी आटलाय, मागे डायरेक्ट दगडी उघडी पडल्या, पण पाणीच धपाधप जाऊन नाही राहिला. परत पावडा घेतो उकरायला.
बसून आता आता.
बरंच चिखलात घुसायला लागला, बराच आटलाय आता.
जर पाणी तर धरून घ्या, नाही तर मग.
पाण्यावर त्याला पाण्यावरून तरंगत सुटला हो आता. अय आवरा रे गँग.
धरले का?
मग.
एवढं मासा का?
ये पोरा पाय गोळा होता.
हा, इकडं उडू राहिला चांगला मासा. हे ते बादले उपसून घ्या रे जरा.
पोरा.
हा हा, तुम्ही पण ह्या पोरा धरा एवढ्या. घे पटापट उपसून जरा.
तर खड्डा भरपूर उपासला. खेकडी थोड्या भेटल्या, मासच भरपूर भेटलं. तर दाखवतो तुम्हाला मासं किती धरलं.
लय मासा ते.
एवढे अर्धे बादले मासं धरलं.
चालतं नाही का?
खेकडी आहे रे, थोड्या धरल्या छोट्या छोट्या. ते खाली आहे मग खेकडी माशांखाली. चला आता घरी जाऊ, शिजून मस्त बनवू.
ए, ये ना.
काय चांगलं करू राहिले आता, स्वच्छ निर्मळ निर्मळ करू राहिले मासं. लय चिखलाच ना माखेल.
तो मासा तू तू आवडायची मेहनत आहे.
पळाला बाहेर तो, जिवंत आहे अजून.
सांडकुळा मळेन सांडकुळा.
एवढं टोकरीभर मासा भेटला भाऊ आज. रागात काम झाला, पक्का काम फिक्स.